हाय नमस्ते मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? आज आमच्या गाण्याची सुरुवात आहे, नवीन गाण्याची व्हिडिओ शूटिंग चालू आहे आणि आजच्या गाण्याची शूटिंग आपल्या गावामध्ये मेसाई मंदिरामध्ये चालू आहे. इकडं आखाडामध्ये जबरदस्त असं वाजणारं लखाबाईचं गाणं आणि या पहिल्या गाण्याला जसं तुम्ही सर्वांनी भरभरून प्रेम दिलं, ह्या सुद्धा गाण्याला खूप असं प्रेम द्या. आणि गाणं कसं होतंय बघा, गाण्याची शूटिंग आता चालू करणार आहे. गाण्यासाठी आले तर बघायला आपल्याला बायडात आहेत आपले कॅमेरामॅन पूजत आहेत आहेत बापू आहे इथं बघा. बापू नमस्ते करा सगळ्याला. नमस्ते. पब्लिक पण आलेला आहे इकडं आपल्याला. दर्श आहे आपला इथं आणि कलाकार सहकलाकार आपले लखन आहे, केशव आहे आणि लखन आहे, लखन शिंदे. तर मंडळी आता गाण्याला सुरुवात करतोय आम्ही शूटिंगसाठी. वारं तर लय सुटलंय या, पण बघा मग गाणं कसं होतंय पुढं बघत राहा. एक रिफ्लेक्टर लागतो त्या जंगलात माग काय नसल्यामुळे लय फाटाफाटी झाली. लावले हाय मनानं त्याला लावते ते केस उडायला, मनानं उडायला लागली केस आपली. हा रिफ्लेक्टर भारी लागलाय, लोकेशन मस्त लागलंय. पहिल्या गाण्याला काय झालं माहिती आहे का, मागचा सगळा बॅकग्राऊंड मोकळा असल्यामुळे जरा डल झाली क्वालिटी. आता
सोडायसाठी व्हिडिओ काढतोय हळूहळू.
या की मग तुम्ही. उलट वारा आहे त्याच्यामुळे सगळे केस उडते ते.
पूजा
इकडे बघा
शूटिंग चालू आहे.
शूटिंग चालू अजून करायची, आता तयारी चालू आहे. आणि मोठी गाडी घेऊन आलोय आज. माणसं भरपूर आहे त्याच्यामुळे. दर्शन काय करतोय?
अजून येणार आहे ती माणसं.
काय करायला का जेवतो? तर त्यांना फराळीचं घेऊन आलाय खायसाठी. आज एकादश आहे ते.
केस उडते ते काय
कवर होतंय का मागं? पडायची रेष खडून. हा जागेला थांबा, हाय जागेला थांबा तुमच्या. झालं बाजूला पांढऱ्या आहे का? लाल एक आणि पांढरा एक. हा त्या लालच्या आधी निम पांढरं निम लाल. हा ओके, बघू येऊ का? हा जागेला.
राहू दे. म्युझिक इथलं का?
भाग्य माझं मोठ, नका समजू खूप दान साजा अनमधान अनमधान सुपात वाडा मदान सुपान मदान सुपात वाडा मदान सुपान मदान सुपान वाडा मदान सुपान. लखाबाईचा लखाबाई माझी भेट दारी पोत राजाला भाग्य माझं मोठ, नका समजू खोट नाट माझी लखाबाई भेट. गुरुच ज्ञाना बापूला माना लखाबाई पुजली मनोजन, गुरुच ज्ञाना बापूला माना वाडा मदान सुपान मदान सुपान वाडा मदान सुपान. दारी पोत राजाला भाग्य माझं मोठ, नका समजू खोट नाट लखाबाई माझी भेट. दारी पोत राजाला भाग्य माझं मोठ, नका समजू खोट नाट माझी लखाबाई भेट. गुरुच ज्ञाना बापूला माना लखाबाई पुजली मनोजन, गुरुच ज्ञाना बापूला माना लखाबाई पुजली मनोजन. अन मदान सुपात वाडा मदान सुपान मदान सुपात वाडा मदान सुपान मदान सुपान वाडा मदान सुपान. दिली आरळी पोत्रा जाना लखाबाई महिन्यात आली लखाबाईची स्वारी, लखाबाईची फेरी आली मातंगाच्या दारी. आखाड्याच्या महिन्यात आली लखाबाईची फेरी, लखाबाईची फेरी आली मातंगाच्या दारी. नाड्याचा मना घेते ना मना मळवट भरून कुंकाना, नाड्याचा मना घेते ना मना मळवट भरून कुंकाना. अन मदान सुपात वाडा मदान सुपान मदान सुपात वाडा मदान सुपान मदान सुपान वाडा मदान सुपान.
डोळेचा खणाने हिरवा पाताळ, गळा बांगड्याची माळ, पुढं पोतराज खेळ.
हा तर मंडळी, गाण्याची शूटिंग आपल्या झालेली आहे आता आणि आम्ही आलेलो आहे आता. शूट वगैरे मस्तपैकी झालेलं आहे. नमस्ते पूजा, या की. आणि आजचं शूटिंगचं झालेलं गाणं ही कुठल्या चॅनलवर येणार आहे, कुठल्या नाही ते तुम्हाला सांगतोय. तर जसं पाठीमागच्या सगळ्या गाण्याला तुम्ही भरभरून प्रेम दिलं, असंच ह्या सुद्धा गाण्याला सगळ्यांनी सपोर्ट करा. या, हे कॅमेरामॅन आहेत आमचे आणि ह्यांनी मदान वाढलेलं आहे आम्हाला.
हम्म.
हां, तर आपलं गाणं येणार आहे बापू मसुगडे या चॅनलवरती आणि गाणं लवकरच तुम्हाला बघायला भेटेल. गाण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तर त्या लिंकला टच करा आणि बापू मसुगडे या गाण्यावर चॅनलवरती जावा आणि सगळ्यांनी गाणं कसं झालंय कसं नाही ते सांगा.
लिंक आता दिसत नाही ते वाटतं, निळ येत नाही.
हां हां बरं, तर मग सर्च करा, बापू मसुगडे चॅनल सर्च करा.
नुसतं सर्च करा नावानं.
तर ही लखाबाईचं जबरदस्त असं गाणं तुम्हाला येत्या गुरुवारी म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी एक नऊ वाजता बापू मसुगडे या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटेल. तर तुम्ही बापू मसुगडे चॅनल सर्च करा आणि त्याच्यावरती गाणं आपलं बघा आणि गाणं कसं झालं ते नक्की कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद. आणि गाण्याला भरपूर असं प्रेम द्या आणि शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.